सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
देवा ग्रुप फाउंडेशन संघटना अघई पिवळी विभाग कार्यकर्ता सहविचार सभा व स्नेहभोजन उत्साहात संपन्न. देवा ग्रुपच्या विभागातील पुढील वाटचाली संदर्भात सविस्तर चर्चा झाली. त्यामध्ये प्रत्येक गाव व पाडा येथे शाखेचे नियोजन व पुढील काही दिवसांत संपूर्ण अघई पिवळी विभाग व आवळे जिल्हा परिषद गटाच्या कार्यकर्ता मेळावा घेऊन किमान पाचशे कार्यकर्ते या सभेस उपस्थित राहावे असा ठराव करण्यात आला. या मेळाव्यासाठी देवा ग्रुप अध्यक्ष सुजित पप्प्याभाई ढोले व सचिव तानाजी भाऊ मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा होण्यासाठी प्रयत्न करण्याचे ठरवले आहे. तसेच येत्या लोकसभा निवडणुकीत श्री कपिल पाटील साहेब यांना भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी देवा ग्रुप फाउंडेशन संघटना सर्वतोपरी मदत करणार असल्याचे एकमुखाने ठरविले आहे. यावेळी भिवंडी लोकसभा उमेदवार श्री कपिल पाटील साहेब यांच्या वतीने शेखर अधिकारी व दीपक बोंबे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. देवा ग्रुप फाउंडेशन संघटनेचे प्रमुख सत्तर सदस्य यावेळी उपस्थित होते. या सर्वांचे आभार व कार्यकर्त्यांना मार्गदर्शक सूचना देवा ग्रुप संघटना ठाणे जिल्हा सचिव प्रमोद भगवान निमसे यांच्याकडून देण्यात आल्या व सर्वांचे आभार मानले. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.